दिनांक एक जून दोन हजार चोवीस रोज शनिवारला सकाळी नऊ वाजता अहेरी प्रभाग क्रमांक बारामधील घराला अचानक आग लागल्यामुळे संपूर्ण घर आगीत जळून भस्म झाले आहे. माहितीनुसार घर श्रीमती कटलावर व तिचा मुलगा दोघे त्या घरात राहत होते, परंतु ज्यावेळी ही घटना घडली त्यावेळी दोघेही घराबाहेर मोलमजुरीकरता गेलेले होते. त्यामुळे जीवितहानी जरी टळली तरीसुद्धा तो घर बेघर झालेला आहे. त्याच्यामुळे अ, या ठिकाणी तात्काळ या अहेरी येथील तलाठी कौसर खान व त्यांची टीम व नगरसेवक श्रीनिवास चटारे व सामाजिक कार्यकर्ता हनीफभाई येऊन या ठिकाणी आग विझवण्याकरता संपूर्ण सहकारी सहकार्य केलेले आहे. तरी अ, जे काही अ, सेवाभावी संस्था किंवा राजकीय पुढारी यांना विनंती करण्यात येते की यांनी या बेघर झालेल्या कुटुंबाला अ, हातभार देऊन जे काही सहकार्य करता येईल त्यांनी करावी अशी या ठिकाणी विनंती करण्यात येत आहे.